सगळ्याच गोष्टी महापालिकेने विकायला घेतली आहे, खाजगीकरण करायला घेतलं आहे. नगरपालिकेचे विविध शौचालयांनी सोडले नाही, शौचालय सुद्धा तुमच्यासारखेच अधिकारी म्हणून इकडे हे सीटवर बसणार आहे. अशा लोकांकरता तरी तुम्ही पैसे कमवण्याचं साधन बनवू नका, अशी आम्ही त्यांना विनंती केली. अतिरिक्त आयुक्त साहेबांनी आम्हाला आम्ही तो ठेका रद्द करू आणि महापालिकेला जे सुखसोयी द्यायचे आहे, जसं पिण्याचं पाणी तुमच्याकडे नाही आहे.
Kalyan Dombivli महानगरपालिकेतर्फे कैलासवासी प्रकाश परांजपे वाचनालय अभ्यासिका गेल्या अनेक वर्षापासून महापालिकेतर्फे या ठिकाणी या विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी मोफत दिली जात होती. नाम मात्र त्यांच्याकडनं फक्त 200 रुपये घेत होते, कारण त्याचं मेंटेनन्स वगैरे लागतं. परंतु आता काही कालावधीनंतर एक ठेकेदार या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने ठेका दिला असं आम्हाला कळलं. ते कळल्यानंतर आम्ही या ठिकाणचे असलेले सन्माननीय अतिरिक्त आयुक्त <clears throat> Godse साहेब यांना भेटलो. त्यांना ही सगळी परिस्थिती सांगितली की आज या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं आमच्या शहराचं नाव मोठं आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं नाव मोठं होतं आहे, कारण का यातून या ठिकाणी UPSC आणि MPSCचा अभ्यास करण्यासाठी मुलं सगळी त्या ठिकाणी जात होती. बऱ्याचशा मुलांची या ठिकाणी आर्थिकरित्या परिस्थिती नाही आणि त्यामुळे प्रत्येक अभ्यास करू शकतात, परंतु घरच्या अडचणी असतात, छोट्या घर असतात, त्याकरता महापालिकेने एक चांगला उपक्रम राबवला होता. पण त्याला त्या ठिकाणी कुठेतरी मला वाटतं थोडंफार पुष्टीकरण करण्याचं काम या ठिकाणी केलं होतं. ठेकेदार नेमला गेला होता, तो ठेकेदार त्या ठिकाणी बळजबरी करून विद्यार्थ्यांना नाही त्या तऱ्हेने त्या ठिकाणी बोलून सांगितलं की तुम्ही या ठिकाणी काय ना, आम्ही महापालिकेचा ठेका घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी आम्ही आमच्या पद्धतीने या ठिकाणी पैसे आकारणार आहोत. हे बाब कळल्यानंतर आमचे जे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत रुपेश भोईर यांच्याकडे सगळे विद्यार्थी आले. विद्यार्थी आल्यानंतर रुपेश भोईर यांनी ही सगळी या विद्यार्थ्यांची बाजू ऐकून घेतली. ऐकून घेतल्यानंतर त्यांनी शहर शाखेबरोबर संवाद साधला आणि सगळं सांगितलं, असं अशा पद्धतीचं साहेब एक काम आहे आणि विद्यार्थी त्यापासून अभ्यासापासून वंचित होत आहे. आज अभ्यासापासून वंचित होत्यानंतर मी बोललो का आता, पण त्यांनी सगळी परिस्थिती मला सांगितली. ही सांगितल्यानंतर आम्ही त्यांना एक पत्र दिलं आता आणि अतिरिक्त आयुक्तांना भेटलो. त्यांनीही जवळजवळ अंबरनाथ, बदलापूर या ठिकाणी मोफत अभ्यासिका चालू केलेली आहे. मग सगळ्या महानगरपालिका क्षेत्रात, नगरपालिका क्षेत्रामध्ये जर मोफत विद्यार्थ्यांसाठी जर अभ्यासिका या ठिकाणी होत असेल, मग कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये चाललेली असलेली ही अभ्यासिका बंद करण्याचा जो काय डाव या ठिकाणच्या प्रशासनाने केला असेल, त्या प्रशासनाचा सर्वप्रथम मी निषेध करतो. कारण का एक चांगला गुणवंत विद्यार्थी निघणार आहे आणि ज्यावेळेला गुणवंत विद्यार्थी होतं त्या महापालिकेचं पण नाव होतं.
आपल्या शहराचं नाव होतं. मग अशा टायमाला आम्ही लोकांनी सगळ्यांनी भेटलो, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे कुठल्याही प्रकारचा त्या विद्यार्थ्यांवरती अन्याय होऊन देणार नाही आणि या 2-4 दिवसामध्येच मी संपूर्ण वैयक्तिकरित्या पाणी काढून आमचे अधिकारी पाठवून त्यांना ज्या सुखसोयी आहेत त्या उपलब्ध करून देतो असं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. मी खरोखर हा एक चांगला उपक्रम आहे आणि खरोखर अभिनंदन करील उपायुक्त साहेबांचं. त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून हे विद्यार्थी शिकावेत, UPSCमध्ये पासआउट होय त्या दृष्टीने त्यांचं सहकार्य लाभलेले आहे. मी माझ्या शिवसेना कल्याण शहर शाखेतर्फे त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी या सगळ्या विद्यार्थ्यांना पण शुभेच्छा देतो. त्या तुम्ही अभ्यास करताना तुम्ही देखील मोठे व्हा, चांगले अधिकारी व्हा, या शहराचं नाही या राज्याचं व्यवस्थितरित्या काम होईल असं मिळा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याबाबत मला सध्या तर काही माहिती नाही किंवा त्यांचं काही असं निवेदन माझ्यापर्यंत नाही आलेलं आहे. पण आपला जे प्रश्न आहे तर नक्कीच त्याच्याबद्दल विचारपूस करून आणि जे विद्यार्थी आहे त्यांचे निवेदन जर काही असेल तर त्याच्यावर मंथन करून योग्य ते निर्णय त्यांचे हिताकरिता मला घेता येऊ शकेल.